नमस्कार मित्रांनो, मी Ravindra Kamble. आपल्या यूट्यूबच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही चाललो आहे मच्छीसाठी मांड्यावर. तिथे शेत आहे, त्या शेतावर बगला लावलेला आहे. तर तिथं आता मच्छी आम्हाला काय मिळते बघूया. आणि सोबत गल घेतलेत, कौशल सोबत आहे. दुपारचे आता अडीच वाजलेत, कडक ऊन आहे. तर बोई मासा मिळण्याची शक्यता आहे बगलीमध्ये. बघूया आता आपल्याला मिळते काय. आणि कंडाल पण घेतले. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कंडाल टाकून कशी मच्छी पकडायची हे दाखवलं होतं. आता पण आम्ही कंडाल घेऊन आलेलो आहेत आणि ते आता आम्ही पुढे तिथे लावू आणि बाजूला गळ टाकू. बांधावर आता पाऊस पडला ना, त्याच्यामुळं चिखल भरपूर आहे वाटेला. समोर दोन झाडं दिसतात ना, तिथे आपल्याला जायचं आहे. चिखल भरपूर आहे, पाय सरण्याची शक्यता आहे.
काही जाम ऊन लागतंय. मच्छी भरले फुल पप्पाच्या हातान.
सगळे कटलेच भेटलेत आणि दोन जिताड आहेत. मस्त खाडीची ताजी ताजी मच्छी. आता आम्ही लावलाय दुसरा पण जाल, बघूया.
चिताड बघायच.
मंडळी, इथे आता ह्या बाजूला एक दुसरा एक जाला लावलेला आहे कंडाल. एक तिकडे खाली कौशल लावतोय. एका ह्याच्यामध्ये उलटला भरपूर मच्छी मिळाली. आता बघू थोड्या वेळाने वाट बघून किती मच्छी मिळते ती. कटला मासा भरपूर आहे. दोन जिताडी पण भेटलीत, छोटी छोटी आहेत पण ठीक आहे.
तोपर्यंत मी गल आणलेत दोन, गल टाकून बघतो काय गलाला सापडते का. गव्हाचं पीठ आणलं आहे. तर चला आता आपण गल टाकू. दोन गल आणलेत, तिथे टाकून बघू आपण. मस्त एक कटल्याचा मोठाच पीस आलाय कौशलच्या गलाला. मंडळी तो तिथं हा इथं छोटासा तुकडा दिसतोय जालाचा, त्याला दोन साप अटकलेत, गुंतलेत. एक तिकडे पुढे आहे आणि एक त्या काठी आता दिसते ना, त्या काठीच्या इथे आहे. पूर्ण जालाला पूर्ण गुंतला आहे तो. तर अशी मच्छीला वगैरे तुम्ही जात असाल तर सावधानता बाळगा. जाल्यामध्ये लगेच माशा मासे आणि साप अडकू शकतात, त्याच्यामुळं मासे सोडवताना काळजी घ्या. बघा नक्की मासे आहेत की कुठला साप वगैरे अडकलेला आहे तो. आणि असे बांधावरून वगैरे जाताना वगैरे पण स्वतःची काळजी घ्या, व्यवस्थित चाला. साप वगैरे खाडीमध्ये असू शकतात, तर स्वतःची काळजी घ्या. तर आता आम्ही तिकडे दुसरा एक जाल लावला आहे, तिकडे आता जातो बघायला काय सापडतंय का. तो पण टाकून ठेव.
ह्याच्यानं लावायचा.
एक तर मोठाच काटला मिळाला आहे गलाला.
नवीन टाकण्याची स्टाईल आहे. बाबा, कसा गेला आहे. खाल्ला.
मंडळी, दुपारी आपण जी खाडीची मच्छी पकडून आणली आहे कंडाल लावून आणि जाला लावून, ती इथे साफ केली आणि घरी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, मच्छी फ्राय केलेली आहे आणि हा रस्सा पण बनवलेला आहे कालवण, आणि बाकीचे सगळे फ्राय केलेले आहेत. तर अशी ताजी ताजी मच्छी पकडून आण आणून अशी खायला खूप चविष्ट अशी लागते. तर आजचा ब्लॉग, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी आवडली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आम्ही तुमच्याबरोबर अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर चला मंडळी.